नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण ज्या रोपाबद्दल किंवा भाजीबद्दल माहिती घेणार आहोत त्याला गवार किंवा क्लस्टर बीन्स असे म्हणतात. याच्यामध्ये भरपूर प्रमाणात आयरन आणि फोलिक ॲसिडचे प्रमाण असते. ही भाजी आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणत्याही भागात आपल्याला बघायला भेटते. तुम्हाला पण या भाजीचे रोप कसे लावावे आणि त्याला कोणकोणत्या खताचा वापर करावा याबद्दल माहिती पाहिजे असेल तर हा व्हिडिओपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. यासाठी आपण बारा बाय बाराची ग्रोईंग बॅग घेतलेली आहे. तुम्ही पण बारा बाय बारा किंवा पंधरा बाय बारा किंवा अठरा बाय बारा अशा प्रकारची ग्रोईंग बॅग घेऊ शकता. जेवढी मोठी ग्रोईंग बॅग तेवढे जास्त तुम्ही रोपं लावू शकता. ग्रोईंग बॅगमध्ये रोपं लावत असताना दोन्ही रोपांच्या मध्ये बारा इंचाचं अंतर असणे खूप महत्त्वाचे आहे. आता आपण या बॅगमध्ये लावत असताना एकच रोप लावणार आहोत, पण बियाणे हे भरपूर प्रमाणात लावणार आहोत, जेणेकरून काही बिया बियाणे आपले खराब झाले तरी पण दुसऱ्या बियाण्यातून आपल्याला रोप भेटेल आणि तो रोप आपण याच्यामध्येच आहे तसाच ठेवून पुढे ग्रोथ करणार आहोत. हे बियाणे लावत असताना आपल्याला चांगल्या प्रकारे माती तयार करून घेणे खूप महत्त्वाचे आहे. आपण याच्यामध्ये तीस टक्के कोकोपीट, तीस टक्के गांडूळ खत आणि चाळीस टक्के मातीचा वापर केलेला आहे. या सर्व खतांना व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. यासाठी बियाणांना आपण चोवीस तास पाण्यात भिजवून ठेवलं होतं. भिजवून ठेवल्यामुळे बियाण्यांची जर्मिनेशन फास्ट होते आणि बियाणे पण लवकर रोपामध्ये कन्वर्ट होतात. बियाणे लावत असताना बियाणे हे मातीमध्ये जास्त खोलवर लावायचे नाहीत, तर वरच्यावर लावायचे आहेत आणि त्याच्यावर माती टाकून घ्यायची आहे. बियाणे हे लावत असताना तीन ते चार बियाणे लावावेत, जेणेकरून काही बियाणे खराब झाले तरी पण आपल्याला रोप दोन तीन बियाण्यातून भेटून जातील. कारण की आपल्याला बारा बाय बारामध्ये एकच बियाण्याची एकच रोप लावायचे आहे. त्यामुळे आपण लावत असताना त्यामध्ये तीन चार रोपे लावायचे आहेत आणि बाकीचे रोपे दुसऱ्या ग्रोईंग बॅगमध्ये शिफ्ट करायचे आहेत. याच्यामध्ये बघू शकता आपण बियाणे लावून घेतलेले आहेत आणि याच्यावर आपण गांडूळ खताचा एक लेअर टाकून घेतोय, जेणेकरून आपले बियाणे आत व्यवस्थितपणे जातील. बियाणे लावून घेतल्यानंतर बियाणांना पाणी देणे पण खूप महत्त्वाचे आहे. पाणी देत असताना काळजी घेणे म्हणजे बियाणे आपले इकडून तिकडे हलणार नाहीत किंवा बियाणे मातीतून बाहेर येणार नाहीत याची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही पण अशा प्रकारच्या बॉटलीतून शावर टेक्निकचा वापर करून पाणी देऊ शकता. आता आपण पाणी व्यवस्थितपणे पूर्ण भागाला दिलेलं आहे. तर याच्यामध्ये पण ज्याच्यामध्ये बियाणे लावले आहेत ती बॅग डायरेक्ट सूर्यप्रकाश जिथे भेटतोय तीन ते चार तास तर भेटावा अशा ठिकाणी ठेवावी. आपली सहा दिवसानंतरची रोपे आहेत, जी रोपे बाहेर यायला आता अंकुरित व्हायला सुरुवात झालेली आहे. आता हे बियाणे लावून आपल्याला बरोबर आठ दिवस झालेले आहेत. तर हे आपले रोप जे आहे ते बरोबर सतरा दिवसाचे झाले आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता किती चांगल्या प्रकारे ग्रोथ झालेले आहे आणि आपण जेवढे बियाणे लावले होते त्या सर्वांना रोपामध्ये कन्वर्ट झालेले आहे. हेच महत्त्वाचं आहे की आपण बियाणे लावल्यानंतर ते रोप किती चांगल्या प्रकारे उगवतं आणि त्याची आता या स्टेजला आल्यानंतर रोपांची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. आता काही याला कोणत्याही खताची किंवा फर्टिलायझरची गरज नाही आहे, फक्त याला पाणी टाईम टू टाईम देत राहणं महत्त्वाचं आहे. पाणी देत असताना आपली माती ओली राहील याची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. त्या पुढचा अपडेट बघायचा असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.